Ambernath पूर्वेच्या बीके बिंद रोड ते पाठारे पार्क आणि मोतीराम पार्क येथील साईबाबा रिक्षा स्टँडच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते भूमिपूजन पार पडलं. मागील 20 वर्षांपूर्वी डांबरी केलेल्या या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली होती. तसंच ड्रेनेज लाईनचं दूषित पाणी रस्त्यावर येऊन परिसरात दुर्गंधी पसरत होती. त्यामुळे स्थानिक नागरिकांना मागील अनेक वर्ष त्रास सहन करावा लागत होता. या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यासाठी स्थानिक नागरिक वारंवार मागणी करत होते. तसंच रस्त्याच्या या काँक्रिटीकरणासाठी स्थानिक पत्रकार निनाद करमरकर आणि पंकज पाटील यांनी देखील सातत्यानं पाठपुरावा केला. अखेर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या सहकार्यानं रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी जवळपास 6 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलाय. अनेक वर्ष दुरवस्था झालेल्या या रस्त्याचं आता काँक्रिटीकरण होणार असून नागरिकांना दिलासा मिळणार आहे.
खूप दिवसापासून या ठिकाणी पाठारे पार्क असेल किंवा राम मंदिरचे आमचे सर्व सदस्य आप्पा असतील, निनादकरांची आई, या सगळ्यांची मागणी होती पठारे पार्कच्या लोकांची की खूप दिवसापासून हा एकच भाग कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं बाकी होतं. खासदारकी असो किंवा आमदारकी असो, प्रत्येक वेळेस आमच्या बैठका झाल्या, वेळोवेळी आम्ही त्यांना आश्वासन दिलं होतं. खासदारकीलाही आम्ही आश्वासन दिलं होतं, आमदारकीलाही आम्ही या ठिकाणी आश्वासन दिलं होतं. राम मंदिराची पूर्ण जी संस्था आहे, ते सब सदस्य आहेत, त्यांची खूप मागणी होती की हा रस्ता झालाच पाहिजे. निनाद करमरकर असेल, आप्पा कुलकर्णी असतील, आई असतील, सर्व सदस्य असतील, आमचे शोभा शिवाजी साळुंके असतील, आमचे स्वप्नील आहेत या ठिकाणी, बाळा आमच्या शाखा प्रमुख प्रत्येक ठिकाणी मागणी करत होते. आणि आज या ठिकाणी पूर्ण पाठारे पार्क ते खंडोईचं घर, टिळकनगर शाखापासून राम मंदिर आणि हा मधला हा रोड, हे पूर्ण तिन्हीच्या तिन्ही रोड या ठिकाणी आज भूमिपूजन वरिष्ठ सर्व आमचे रहिवासी या ठिकाणी यांच्या हस्ते आज या ठिकाणी झालेला आहे. खूप दिवसाची मागणी होती. शिवसेना प्रत्येक वेळेस जी लोकांची मागणी असते 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्यांच्या माध्यमातून आज युतीचं सरकार आहे भाजप आणि शिवसेनेचे, आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही हा रस्ता आज या ठिकाणी झालेला आहे. आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि आमचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मी खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी 4 ते 5 दिवसामध्येच सर्वांच्या मागणीला दुजोरा देऊन आज या ठिकाणी टेंडर झालं, त्याचे वर्क ऑर्डर झाले आणि वस्तुस्थिती या ठिकाणी कामाला सुरुवात झाली.
हा रस्ता 6 कोटी आहे. काही त्याचे GST हे ते कमी होऊन काय असेल, पण तो 6 कोटीची मंजुरी मिळालेली आहे. पूर्ण हा विभाग वंचित होता आणि खरोखर या ठिकाणी एवढी दुरवस्था होती. पाठारे पार्क असतील, राम मंदिरचा एरिया असेल, टिळकनगरचा शाखाचा एरिया असेल, लोकांची खूप मागणी होती. प्रत्येक वेळेस इलेक्शनच्या टायमाला आम्हाला बैठकीमध्ये आम्हाला बोलावं लागायचं की आम्ही लवकरच करून देतोय आणि या सर्वांच्या प्रयत्नांनीच आज ठिकाणी आजचा हा दिवस आलेला आहे.
या भूमिपूजन कार्यक्रमावेळी माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, माजी नगरसेवक कुणाल भोईर, विभाग प्रमुख शिवाजी साळुंखे, उपविभाग प्रमुख आबा महाजन, भाजपचे अप्पा कुलकर्णी, युवा सेना उपशहराध्यक्ष स्वप्नील गुंजाळ, पत्रकार निनाद करमरकर, शाखा प्रमुख नरेश मोरे, दीपक ठाकरे, स्थानिक ज्येष्ठ नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.